सामंत, मराठी भाषा मंत्री यांचे मी जाहीरपणाने आभार मानतो. याचं कारण असं आहे की गेली 5-6 वर्ष आम्ही कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे मालगुंड पुस्तकांचं गाव व्हावं म्हणून प्रयत्नशील होतो. आता दुसऱ्यांदा त्यांच्याकडे मराठी भाषेचा हा जो विभाग आलेला आहे, त्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आमच्या सुदैवाने आमच्या पालकमंत्र्यांकडे हा विभाग आल्यामुळे मला वाटतं हा आम्हाला आज जो आनंद प्राप्त झालेला आहे की पुस्तकांचं गाव मालगुंड म्हणून जे जाहीर होणार आहे, त्याच्यासाठी मी उदयजी सामंत यांचे मनापासून आभार मानतो. या स्मारकावर उदयजी सामंत यांचं पहिल्यापासूनचे अतिशय प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत, हेही मी या ठिकाणी नमूद करतो. आपण जे आता केशवसुतांचं मूळ जन्मघर आहे, ते जे अतिशय चांगल्या स्थितीत जे बघता आहात, त्याचं संपूर्ण श्रेय मी उदयजी सामंत यांना देतो. कारण त्यांनी प्रत्येक वेळी व वेळ म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे या स्मारकाच्या संबंधी जी काय अडचण सांगितली आणि जी काय मागणी केली, ती त्यांनी तत्परतेने पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्यामुळे या स्मारकाचा जो मेंटेनन्स आहे, देखभाल आहे, ती अतिशय सोयीची झालेली आहे. आणि म्हणून मी जाहीरपणाने त्यांचे आभार मानले. खरं तर कसं आहे की मराठी भाषेचे मंत्री हे आमचं आणखीन एक सुदैव आहे की संवेदनशील व्यक्ती, जाणती व्यक्ती की ज्यांच्याकडे मराठी भाषेचा हा विभाग आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला काम करताना देखील त्याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे. आमच्या जिल्ह्याचे मंत्री आणि विशेषतः आमच्या तालुक्याचे आमदार हे या भाषाचे मंत्री आहे, याचा आम्हाला विशेष आनंद आहे. मी या निमित्ताने फक्त उदयजी तुम्हाला दोन गोष्टी सांगू इच्छितो, ज्याची चर्चा मी आपणाशी आधी केलेली आहे. कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे या स्मारकाला 30 वर्ष पूर्ण झालेली आहे.
30 वर्षापूर्वी बांधलेलं हे स्मारक आता याचं रिनोव्हेशनची गरज आलेली आहे. त्यामुळे माझी तुमच्याकडे जाहीर मागणी अशी आहे की याच्या रिनोव्हेशनसाठी देखील आपण काही निधीची तरतूद करावी अशी माझी या विश्वस्त प्रमुख म्हणून आपल्याला विनंती आहे. आणि त्याचबरोबर जे हे आमचे मेंटेनन्सचे खर्च असतात त्याच्यासाठी शासकीय काहीतरी निधी आम्हाला उपलब्ध करून द्यावा ही देखील मी या निमित्ताने आपल्याकडे मागणी करतो आहे. खरं तर आपण उद्घाटनासाठी आलेले आहात याची मला पूर्ण कल्पना आहे, पण मला एक माहिती आहे की हे स्मारक याच्याशी तुम्ही देखील पहिल्यापासून जोडले गेलेले आहात. तुम्ही अतिशय आस्थेने नेहमी या आमच्या उपक्रमाची चौकशी करता, सहभागी होता, म्हणून माझा विश्वास आहे की तुम्ही निश्चितपणाने या स्मारकासाठी ही निधी उपलब्ध करून द्याल. आणि आपण परवा सांगितल्याप्रमाणे आम्ही अपॉइंटमेंट केलेली आहे आर्किटेक्टची, त्याच्याशी आम्ही त्यांना हा प्रस्ताव दिलेला आहे. तो प्रस्ताव आम्ही तुमच्याशी चर्चा करू, तुम्हाला तो दाखवू आणि त्यानंतर त्याला आपण अंतिम स्वरूप देऊ. पण एक असा प्लॅन आम्ही तयार करतो आहोत की ज्यात कमीत कमी पुढची 15-20 वर्ष तरी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन होऊ शकेल. तेव्हा मी शेवटी आपल्याला विनंती करतो की या आमच्या विनंतीचा आपण जरूर विचार करावा. आज जे दालन आपण जे उद्घाटन केलं आहात, कोकणातल्या समस्त लेखकांचं हे दालन आहे, याचंही आपण उद्घाटन केलं, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. या दालनासाठी सारस्वत बँकेने देखील भरघोस निधी आम्हाला दिलेला आहे. तेव्हा सारस्वत बँकेचे सन्माननीय अध्यक्ष श्री गौतमजी ठाकूर आणि त्यांचे संचालक मंडळातील सर्व सहकारी यांचे देखील मी जाहीरपणाने आभार मानतो. आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला या स्मारकासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या देणग्या दिलेल्या आहेत, सहकार्य केलेलं आहे, त्या सर्व देणगीदारांचे मी मनापासून आभार मानतो. मी या स्मारकाचे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे देखील जाहीरपणाने आभार मानतो, कारण अतिशय चांगल्या पद्धतीने ते या स्मारकाची काळजी घेतात. मी कोकण मराठी साहित्य परिषदेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांचे देखील मी आभार मानतो, कारण या सर्वांच्या सहकार्याने कोकण मराठी साहित्य परिषदेतर्फे या स्मारकाची देखभाल केली जाते. म्हणून या सर्वांचे आभार मानून मी इथेच थांबतो. धन्यवाद.
तुमचा एक प्रसंग आठवतो त्यात मालवणमधला. फक्त 5च मिनिटं बोलणार, कारण मला पण थकवा येतो. केशवसुतांच्या गावी, जन्मगावी, केशवसुतांच्या नंतर त्यांचा वारसा चालवणारे ज्ञानपीठ विजेते कवी कुसुमाग्रज त्यांना मी इथे आणलं या स्मारकाच्या उद्घाटनासाठी. ते यायला तयार नव्हते. त्यांच्या वयाला 80 वर्षानंतर त्यांना ज्ञानपीठ अवॉर्ड मिळाल्यानंतर ते म्हणाले, मी पुष्पहार घेणार नाही, भाषण करणार नाही, कुठेच जाणार नाही. मी गेलो आणि म्हणालो, तात्या, आमचे संबंध असं ते मला वडिलांसारखे होते. तात्या, कुसुमाग्रज तुम्ही येणार नसाल तर मी कुणाला बोलू या महाराष्ट्रामध्ये या स्मारकाचं उद्घाटन करायला?
5 मिनिटं थांबले आणि श्रीराम श्रीराम दोनदा म्हणाले, मधुमंगेश तारीख ठरवा. ती माझी पुण्याई नाही, केशवसुतांची पुण्याई आहे. म्हणून मंत्री महाराज आता म्हणाले की माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये एवढं मोठं तीर्थस्थान, ही कवितेची राजधानी आहे. तिथे ज्यावेळी कुसुमाग्रज आले त्यावेळी काय म्हणाले की हे मालगुंड नाही, हे मालगुंड गाव आहे ठीक आहे नकाशावर, परंतु मराठी साहित्याची, मराठी कवितेची राजधानी आहे, मराठी कवितेचं काव्य तीर्थ आहे. यापेक्षा मोठा सन्मान कुठल्या गावाला महाराष्ट्राला मिळाला असं वाटत नाही. या ठिकाणी कुसुमाग्रज गावात केशवसुत जन्माला आले, हे मालगुंडकरांचं भाग्य आणि महाराष्ट्राचं भाग्य. आणि या मालगुंड गावाचा समावेश मंत्री महोदयांच्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये विधानसभेमध्ये व्हावा हा सुद्धा एक दैवी योग आहे. ते ज्यावेळी मंत्री झाले त्यावेळी म्हणालो, तुम्ही सगळी कामं करा, भाकरी आणि फूल तुमच्या उद्योग खातं आहे, उद्योगातून तुम्ही रोजगार द्याल, लोकांना भाकरी द्याल. पण अशी म्हण आहे चिनीमधली, ती चांगली म्हण, चिनी लोक जरी आपले वाईट शत्रू असले तर चांगली म्हण आहे, ती भाषेतली आहे. तुमच्या हातामध्ये, एका हातामध्ये भाकरी असली पाहिजे आणि दुसऱ्या हातामध्ये फूल असलं पाहिजे. भाकरी तुम्हाला जगवील आणि फूल तुम्हाला का जगावं हे शिकवेल. हे कुसुमाग्रजांचं नव्हे, हे चिनी लोकांचं म्हणणं आहे. म्हणून चिनी लोक आपल्या भाषेला महत्त्व देतात, उद्योगाला महत्त्व देतात आणि मोठे होतात. तसं आपण व्हावं अशा तऱ्हेची कुसुमाग्रजांची इच्छा होती, माझी इच्छा होती. आज मंत्री महोदयांनी तेच आपल्या ठिकाणी सांगितलं की मी मराठी भाषेचा मंत्री असेपर्यंत मराठी भाषा आणि मराठी भाषेचे जे जे काही कार्य उपक्रम होतील, मालगुंडकडे होतात, तो माझा माझ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये होतात, म्हणजे या महाराष्ट्रामध्ये कुठेही झाले तर मी त्यांच्यावर उभे राहील. मला असं वाटतं की ही प्रेरणा त्यांना या केशव स्मारकातून कोकण साहित्य परिषद कामातून मिळालेली आहे. आपण त्याचं मनापासून स्वागत करूया. मी आपल्या सर्वांच्या वतीने पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो. हे विराटला म्हणजे महाबळेश्वर केलं आहे, हे राज्य मराठी विकास संस्था म्हणून ती महाराष्ट्राची आहे. असं महाराष्ट्राचं साहित्य मंडळ होतं, तिथे मी अध्यक्ष होतो 10-12 वर्ष. यांच्या मंडळाचा सुद्धा मी एक 2-4 वर्ष अध्यक्ष होतो. ते डॉक्टर श्यामकांत देवरे इथे आलेले आहेत, हे त्या मंडळाचे मुख्य आहेत, डॉक्टर साहित्यप्रेमी आहेत, साहित्यवंतांना प्रेम करणार आहेत आणि त्यांच्या दृष्टीने सुद्धा जो महत्त्वाचा घोषणा मंत्री महोदयांनी केला आणि तुम्ही आम्हाला म्हणाला कीर साहेबांनी धडपड केली, सर्वांनी धडपड केली आणि उदय साहेबांनी मदत केली, म्हणून हे पुस्तकाचं गाव आज आकाराला आलं. त्याबद्दल मी माझ्या संस्थेचे आपले मनापासून आभार मानतो, आपल्याला आशीर्वाद देतो की आपण शतायु व्हावं माझ्यासारखं आणि भरपूर काम मराठीसाठी करावं. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री आदरणीय कर्णिक सर, त्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असे आदरणीय सामंत सर, या व्यासपीठावर उपस्थित आदरणीय Dhawal sir, Keer sir, Patil sir, Meshram sir आणि जयू भटकर सर, कीर मॅडम आणि सन्माननीय बोरकर सर वगैरे सर्व सन्माननीय व्यासपीठ. ज्याप्रमाणे पुस्तकाच्या गावाची उभारणी किंबहुना शासन निर्णय निर्गमित झाल्यापासून शासनाच्या भूमिकापेक्षा गावाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. शासन निर्णयानुसार शासन निर्णय निघत असतात आणि शासन म्हणून किंवा अधिकारी म्हणून किंवा आमची संस्था म्हणून याची अंमलबजावणी करण्यासाठी यथोचित प्रयत्न करत असतात. मात्र यामध्ये गावाची, ग्रामस्थांची आणि आपल्या सर्वांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. तसं आदरणीय कर्णिक साहेबांनी सांगितलं की हे पुस्तकांचं गाव उभारणी केल्यानंतर आर्थिक, त्यानंतर जी तांत्रिक बाबी या सगळ्या संचालक म्हणून किंवा माझा विभाग म्हणून मी पूर्ण करेलच, मात्र दालन चालक प्रत्येक गावातील नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी हा प्रकल्प चांगल्या पद्धतीने कसा सुरू होईल ही जबाबदारी खरी आपली दोघांची आहे आणि आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. या दृष्टिकोनातून मी नेहमी सांगत आलोय, मागच्याही खेपेस मी सांगितलं, ग्रामस्थांची बैठक झाली होती सर आणि त्यामध्येही आपण सांगितलं की प्रत्येक दालन चालकांची भूमिका जणू आपल्याकडे येणारा वाचक हा आपला घरचा पाहुणा आहे असं त्याचं आदर आतिथ्य व्हावं ही शासनाची भूमिका आहे. यामुळे जसं आमची नेहमी भूमिका आहे की वाचन संस्कृती समृद्ध व्हावी, तिची जोपासना व्हावी, ती वृद्धिंगत व्हावी हा शासनाचा मानस आहे आणि तुमच्या माध्यमातून हे होत आहे हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. शासन म्हणून आम्ही वेळोवेळी आपल्याला मदत करतच असतो, मात्र ही संस्कृती वृद्धिंगत आणि समृद्ध होण्यासाठी आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. आता 25 ते 30 दालनं आपण उभारणी करत आहोत, त्याच्यापैकी सर्वसाधारणपणे मालगुंडमध्ये 25 आणि गणपतीपुळेमध्ये 5 असे दालनं होतील. दालनांचे साहित्य प्रकारानुसार आपण विभागणी करणार आहोत. सुरुवातीला जे दालनं झाले त्याच्यातही पुस्तकं ठेवण्यात आली आहेत. साधारणतः 800-1000 पुस्तकांची संख्या असेल अशी पुस्तकं आपल्या दालनामध्ये असतील. आपल्या दालनामध्ये येणाऱ्या वाचकाचं आपण चहा पान किंवा खाद्य त्यांना दिलं तर तुम्हाला नियमानुसार त्यांची आकारणी तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये अर्थार्जन होईल, समृद्धी होणारच आहे, त्यासोबतही गावाचा विकास होतो. गाव हे आता केवळ मालगुंड, कोकण आणि महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता आता याची ओळख पुस्तकांचं गाव म्हणून जगाच्या पातळीवर झाली आहे. हे अत्यंत महत्त्वाची बाब या व्यासपीठावरून मी आपणास सांगू इच्छितो. मी संचालक म्हणून, एक अधिकारी म्हणून सर्वतोपरी मदत करेल, माझा विभाग करेल. आपणही या प्रकल्पामध्ये यथेच्छ भाग घेऊन सगळ्यांनी याचा प्रचार प्रसार करावा.
ही पावनभूमी आहे, संतांची साहित्यिकांची भूमी आहे. सगळे संत इथं बसले आहेत. हे माझं भाग्य आहे की मी यांच्यासोबत बसलो आहे आणि मला आशीर्वाद सदैव लाभत असतात, मिळत राहतील या आशेने, आपले आशीर्वाद सदैव राहतील या आशेने मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.
आत्ताच आपल्या पुस्तकांचं गावाचं उद्घाटन ज्यांनी केलं ते माननीय डॉक्टर उदयजी सामंत, उद्योग व मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री. आता व्यासपीठावर उपस्थित आहेत कोकण मराठी साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष पद्मश्री मधुर मंगेश कर्णिक, ज्यांनी आता आपल्याला मराठी भाषेच्या संदर्भात ही जी सगळी मदत केलेली आहे पुस्तकाच्या गावाच्या संदर्भात आणि ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते माननीय डॉक्टर श्यामकांत देवरे, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे विश्वस्त रमेश कीर, आमचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रदीप ढवळ, इथल्या केशवसुत स्मारकाचे अध्यक्ष माननीय श्री गजानन पाटील, इथल्या सरपंच सौ श्वेता शेखर खेऊर, आमचे सहकारी जयू भाटकर, कवी आले कवी अरुण म्हात्रे, उपजिल्हाधिकारी आलेले आहे शुभांगी साठे, त्याचप्रमाणे आपण समोर बसलेले सगळे साहित्य रसिक आणि माझ्या कोकण मराठी साहित्य परिषदेचे सर्व माझे सहकारी. आजच्या दिवशी एक सुरेख असं हे जे पुस्तकांचं गाव हे जे बिरुद आज आम्हाला मिळालं या मालगुंड गावाला, त्याबद्दल मी देवरे साहेबांना सांगते की आम्ही खरोखर आभारी आहोत. आता मंत्री महोदय निघून गेले, त्यांच्याशीही कृतज्ञता व्यक्त करते. हे जे आता आपण पुस्तकांचं गाव म्हणून जे हे प्रातिनिधिक स्वरूपात जे आता उद्घाटन केलं, 2 घरांचं केलं, अजून 30 घरांमध्ये हे पुस्तकांचं गाव वसणार आहे. मी शिक्षण क्षेत्रात काम करते ना, त्यावेळेला आम्ही पालकांना म्हणतो की तुम्ही आपल्या घरामध्ये मुलांना आवडतील अशी पुस्तकं इथे तिथे पसरून ठेवा. त्याचं कारण काय आहे की मुलांना पुस्तकं दिसली तर ती उघडून वाचावीशी वाटतील, चाळावीशी वाटतील आणि ती मुलं पुस्तकं वाचतील. पुस्तकं कपाटात ठेवून नाही चालत, पुस्तकं समोर दिसली पाहिजे. आज आपण जे पुस्तकांचं गाव हे आज जे केलंय ना, ते ह्याचंच व्यापक रूप आहे. ही पुस्तकं तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी अशी वाटेत जाता येता दिसली पाहिजे. इथे पर्यटक खूप येतात, कोकणामध्ये पर्यटक येतात, का येतात तर त्यांच्या मनावरचा ताण जो असतो ना तो कमी होण्यासाठी ते कोकणात येतात, फिरायला येतात. इथला निसर्ग, या निसर्गात रमतात ते, इथल्या खाद्यसंस्कृतीत रमतात. पण ज्या वेळेला त्यांना इथून जाता येताना पुस्तकाची घरं भेटतील तेव्हा ते तिथे क्षणभर थांबतील, ते त्या कपाटातली पुस्तकं काढतील, बघतील, चाळतील, कदाचित वाचतीलही. एक सुरेख अनुभव ते इथून घेऊन जातील आणि त्यासाठी आपण हे पुस्तकाचं गाव केलंय.
आपण अनेकदा म्हणतो वाचन संस्कृती वाढायला पाहिजे. वाचन संस्कृती ही अशी वाढत असते. वाचन संस्कृती नुसतं आपण मुलांना सांगून नाही जमणार आहे की तुम्ही पुस्तकं विकत घ्या, पुस्तकं जिथे मिळेल तिथे त्या ठिकाणी वाचा. आत्ताच्या या गतिमान आयुष्यात हे शक्य नाही आहे, म्हणून त्यांच्या जवळ पुस्तकांना आणावं म्हणून हे पुस्तकाचं गाव आहे. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की जेव्हा जेव्हा मोठी साहित्य संमेलनं होतात तेव्हा त्या ठिकाणी पुस्तकांचे मोठी मोठी प्रदर्शनं असतात, स्टॉल बसलेले असतात आणि तिथे गर्दी जास्त असते. कारण येणारा जाणारा वाचक आहे ना, त्याच्या मनात कुतूहल खूप असतं आणि मग तो म्हणतो आता कुठली पुस्तकं नवीन आली आहेत, आणि म्हणून तो चालत बसतो. आणि हेच कारण या सगळ्या पुस्तकांच्या गावाच्या निर्मितीमागचं आहे. आपण जे लोक आहोत ना, आपले सगळे लोक आहोत ना, ते सगळे कपड्यांचे शौकीन आहोत. आपल्याला चांगले चांगले कपडे घालायला आवडतात, कारण आपल्याला माहीत असतं ते आपल्या अंगावर खुलून दिसतात. तसंच पुस्तकं वाचा. पुस्तकं ही तुमच्या आचारातून, विचारातून व्यक्त होतीये आणि पुस्तकं ही तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व अधिक देखणं करते. म्हणजे आज हे तुम्हालाही का सांगितलं, आपण केवळ तरुण मुलांना समोर ठेवतो आणि म्हणतो पुस्तकं वाचा. नाही नाही, आपल्यालाही वाचायची गरज आहे. लिहिणारे लिहित आहेत आणि आपल्याला वाचायचं आहे. आज आता आपण इथे साहित्य दालनाचं उद्घाटन केलं, हा त्याचाच एक भाग आहे. तुम्ही कधीतरी आता ह्याला निवांतपणे भेट द्या आणि सगळे साहित्यिक, कोकणातले साहित्यिक इथे आहेत आणि कितीतरी साहित्यिक आहेत, अजूनही आम्हाला त्यांची माहिती घ्यायची आहे. महाराष्ट्राला तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पण महाराष्ट्राला जास्तीत जास्त साहित्यिक हे कोकणानेच दिलेले आहेत. आज तुम्हाला ही नुसती नजर टाकली तरी कळेल, मग म्हणाल अरे हां हा, हे आमचे साहित्यिक. ह्याचा एक काय माहिती आहे का, ह्याच्या आधीच ज्यावेळेला आम्ही हे स्मारक उभं केलं त्यावेळेला इथे आपण एक काव्य दालन केलेलं आहे. मी अनेकदा बघितलं की पर्यटक येतात आणि त्या काव्य दालनामध्ये खूप वेळ रेंगाळतात. अलीकडे फोटोसुद्धा कवितांचे काढले जातात. हे का काढले जातात, तर त्यांना वाटतं अरे ही कविता माझ्या पाठ्यपुस्तकात होती, ही कविता मी वाचलेली आहे. हा जो आपुलकीचा धागा असतो, जो साहित्याने जोडलेला असतो, तो त्यांना तिथे भेटतो. आज आमची हीच इच्छा आहे की हे जे साहित्य दालन जे आहे ना, तिथे सुद्धा ज्या पूर्वीच्या लेखकांनी जे लिहून ठेवलेलं आहे ते साहित्यिक, त्या साहित्यिकांची पुस्तकांची संक्षिप्त माहिती दिली आहे, त्याच्यावरनं तुम्हाला वाटेल कदाचित वाचावं. कसं असतं की कालचा दिवस आहे ना तो आज जुना होतो, भूतकाळात जमा होतो. पण लेखक असतो ना, जो सरळ, जो सकस लिहितो, जो वास्तवदर्शी लिहितो, तो कधी जुना होत नाही, तो चिरंतन असतो. आणि आपले साहित्य विश्व जे आहे ना, मराठी साहित्य विश्व, हे अशा अशा दिग्गज लेखकांनी असं एक सुंदर असं त्याला एक सुंदर चिरंतन असा चेहरा दिलेला आहे. आज मी एवढंच सांगेन की या कोकण पुस्तकांचं गाव जे झालं त्याची जबाबदारी आपल्या कवी केशवसुत स्मारकाकडे सोपवलेली आहे. आणि आज मला अभिमानाने एकच वाटतं की मधुभाई इथे आहेत. मधुभाईंनी हे सगळं हा जो परिसर, हे जे स्मारक आहे, हे जे इतकं सुंदर आणि देखणं करून ठेवलेलं आहे, मालगुंड हे गाव त्यांनी आधीच साहित्याच्या नकाशावर नेऊन ठेवलेलं आहे. आता ते अधिक मोठं होईल, अधिक ते साहित्यिक चळवळीचं केंद्रही होणार आहे. पण ही जी भूमी तयार करण्याचं काम आहे ते आदरणीय मधुमंगेश कर्णिक यांनी केलं आणि म्हणून आज आपण इथे हक्काने येतो आणि उदंड पिकाची अपेक्षा करतो. धन्यवाद, थांबते.